हॅलो फ्रेंड्स, मी आहे तुमची लाडकी महिमा. आज आहे ना मी ॲमेझॉन मधून ग्रीनोचा थर्टीन प्रो माईक घेतलाय. आता आपण ह्याची अनबॉक्सिंग करूया. पहिले मी नेक स्पीकरनी बोलायची ना, त्यांचा आवाज नाही याचा, आई मंथन मम्मी बालाचा आवाजच नाही याचा, म्हणून आता याची व्हॉइस नोट पण चांगली आहे. आता याला आपण अनबॉक्स करायचं. चला मित्रांनो, तुमच्याजवळ पण असाच माईक असेल ना? थांब म्हणतात. हे बघा, आता मी ह्याला खोललं. थांब हॅलो मित्रांनो, आता मी ह्याला अनबॉक्स केलंय. थांब थांब मित्रांनो, हे बघा असा माईक आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला एक कागद दिले जातील. ह्याच्यामध्ये आपल्याला सांगणार की असं असं हे कागद पकड. हे बघा, यो आहे माईक. सॉरी, उलट केलंय. हे बघा, यो आहे माईक ग्रीनोचा. आता मी ह्याचा यो कागद काढते, अजून अक्का कागद काढते. मित्रांनो, तो खोलतोय, बघू शकता. आता आपल्याला इथे अमेझॉनचा ग्रीनोचा म्हणजे की माईकचा हे कागद भेटलाय. आता मी वाचते. मित्रांनो, हे बघा, पप्पाने ह्याचा प्लास्टिकचं कागद होता ना ते काढलंय. आणि ह्याचा कवर पण तुम्ही बघू शकता, एवढा चांगला आहे. आता आपण ह्याला खोलूया. मित्रांनो, असा एक काल निघालाय, बघू शकता. हे म्हणतात धर. अजून मित्रांनो, तिथे चार्जिंगचं हे असतं ना ते आहे. आता आपण पहिले हे खोलून बघूया. हे बघा, आता याला मी काढते. वा, असं आहे. आता याला मी खोलते. बघू शकता मित्रांनो, दोन माईक दिले आहेत आपल्याला. अजून हे असतं ना, हे आपण फोनला लावतो, कुठल्या पण फोनला आपण लावू शकतो, स्मार्टफोन असो काही फोन असो. चला, पहिले मी नेक बँडनी करायची. तुम्हाला तारक मेहताचा अजून पंख्याचा आवाजच येत असेल. चला मित्रांनो, आता मी लावून बघते.
मित्रांनो, आपण आम्ही या दादाचा व्हिडिओ बघत असतो. अजून मी व्हॉइस नोट पण चालू नाही केला आणि वरती पंखा पण चालू. आता मी फर्स्ट लेवल चालू करते. मी फर्स्ट लेवल चालू केली. या टीव्हीचा आवाज येतोय का माझा आवाज येतोय कमेंटमध्ये सांगा. आता मी दुसरी लेवल चालू करणार. आता मी दुसरी लेवल चालू केला. असं दोन टाइम असं झालं असेल, तुम्ही बघितलंच असेल, तुमच्याजवळ पण कॅमेरा असेल. मित्रांनो, माझा क्लिअरली आवाज येतोय का कमेंटमध्ये सांगा, का पंख्याचा किंवा टीव्हीचा आवाज येतोय. आता मी तिसरा लेवल दाबते. मित्रांनो, मी तिसरा लेवल दाबला. क्लिअरली आवाज येतोय माझा कमेंटमध्ये सांगा, का या टीव्ही मध्ये टीव्हीचा आवाज येतोय का त्या ट्रेनचा आवाज येतोय. मित्रांनो, आपण टीव्ही पाशी जाऊन आता केलं होतं ना टेस्टिंग. आता आपण दोघंही म्हणतात किचन मध्ये जाणार. अजून मी बेडरूम मध्ये दरवाजा लावणार. लांबून कसा व्हॉइस नोट येतो आता आपण ते बघणार आहोत. मंथन किचन मध्ये जाणार, अजून मी बेडरूम मध्ये. चला तर जा, आता मी बेडरूम मध्ये जाते.
काय ना
मित्रांनो, मी बेडरूम मध्ये आहे. तुम्हाला माझा आवाज येत असेल का कमेंट मध्ये सांगा.
दीदी, तुझा माझा आवाज येतोय का?
हा.
उद्या आपण बाहेर जाऊन रेकॉर्डिंग करायची.
हा, ठीक आहे, करायची करायची. मित्रांनो, मंथन किचन मध्ये होता, अजून मी बेडरूम मध्ये होती. तुम्ही पाहिलंच असेल. अजून तुम्हाला आमचा व्हॉइस नोट कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. ह्यांनी कसा व्हॉइस नोट केला ते पण सांगा. पहिल्यांदा बोलला तो व्हिडिओ मध्ये. अजून मित्रांनो, ते मोठे मोठे युट्यूबर असतात, ते माईक बद्दल किती चांगले चांगले सांगतात. मी पण छोटासा प्रयत्न केला, कमेंट मध्ये सांगा. अजून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.